बघा पाऊस, खूप पाऊस पडतोय. ए, दोन आहेत.
दोन आहेत, दोन आहेत. हे बघा, दोन कोलंबी लागलेले आहेत.
तिसरा दिवस आहे आणि जाळे टाकली होती आम्ही, रात्रभर टाकली होती. तीन आहेत.
दोन चिंबोरा लागल्या. तीन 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 एक.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला सेम प्लॅन आहे. आज करायचे आपल्याला जाळा टाकायचा आहे आपला जो एट होल्स आहे. लास्ट टाइम खूप त्यात खेकडी लागलेत, सॉरी चिंबोऱ्या लागल्यात. सो यावेळेस थोडा माशांसाठी पण खाणं आणलं आहे, शेव बिव काय आणले आम्ही. आणि माझ्यासोबत आहे जय, ऐ हिरो जय. आणि हा बघा माशांचा खाना, त्याच्यामध्ये आतड्या, त्याच्यामध्ये ह्या जरा हा काय जा जाळीत राहणार नाही, तर ट्राय करू जरा असं गोल गोल बनवायचं आणि मग टाकू आम्ही. आणि बाकी तो शेव आहे, ही शेव आहे थोडी, आणि शेव टाकू. आणि आमची आजी बोलले की शेवेला मासे लागतात तर शेव टाका, म्हणून आम्ही शेव टाकणार आहोत. कारण लास्ट टाईमचे मासे छोटे होते, या टायमाला बघू आपल्याला मासे कसे भेटत आहेत. जय, तर काय हा आपल्याला सक्सेसफुल होईल का मासे? कारण आपल्याला तर एवढं माहिती आहे की चिंबोऱ्या तर लागतात आणि चिंबोऱ्याचा खाना तर आम्ही आणलेला आहे.
होईल होईल.
आणि यावेळेस ना जरा एक तास नाही, दीड दोन तास ठेवू आपण, थोडा एक्स्ट्रा तास वाढवू. आणि वाजलेत आता पाच वाजलेत, ते बघा दिसत नसेल तर दाखवेल परत तुम्हाला टाईम.
फक्त फरसान विरघळला नाही पाहिजे आमचा असं झालं.
फरसान नाही विरघळत नाही, आम्ही लास्ट टाइम पण टाकून बघितलं होतं आमच्या नदीच्या इथं, पण आम्हाला तिथे काही मासे लागलेले नाही आहेत. सो आता इथे काही विरघळत नाही आहे फरसान, तरी आपण बघू काय कसं होतंय, आपल्या जाळीला मासे लागतात. कारण जाळी आपली तीच आहे एट होल, मस्त काम करते. कारण भाऊ बाहेर खूप पाऊस आहे, खूप दाखवतो तुम्हाला, खूप पाऊस आहे.
आणि बाहेर जाम पाऊस पडतोय तरी पण आम्ही.
मित्रांनो हे बघा इथं आपली गाडी लागले आणि हा बघा पाऊस, खूप पाऊस पडतोय. आता झाडाखाली येऊन एवढं वाटत नाही, पण तळा बघा आपला मस्त रस्त्याच्या साईडला आहे. आणि यात आहेत आपण टाकू आता आपला गळ, ह्यामध्ये गळ नाही सॉरी नेट. तर मित्रांनो आता छत्रीमध्ये होतो आम्ही आणि पाऊस खूप जोरात पडतोय. हा बघा जय, आणि मागचा व्ह्यू बघा तुम्ही, हा बघा एकदम मस्त. आणि त्यात टाकू आपण आपली नेट. लास्ट टाइम तर आम्हाला खूप चिंबोऱ्या लागल्यात, तीनच लाग खूप म्हणजे तीन लागल्यात, अपेक्षा नव्हती तेवढे लागतील, पण तेवढे लागलेले आहेत आम्हाला. तर यावेळेस बघू आपल्याला किती चिंबोऱ्या लागत आहेत. सर चला टाकूया, जरा प्रिपरेशन करू आपण सगळं आणि मग टाकूयात. तर मित्रांनो ही आपली जाळी आणि यामध्ये आपण टाकू आथड्या, ज्या स्पेशल आपल्या चिंबोरीसाठी. तर आणि हा आहे फरसान. आज मजा आहे <laughs> आमच्या माशांची, त्यांना आज खूप खायला भेटणार आहे. हा बघा फरसान,
हे बघा किती पाऊस पडतोय. ती गाडी आहे आणि आता सगळा सेटअप रेडी झाले. ए ए याने परत वाकडा केलाय तो वरचा.
तो वाकडा होतोय रे.
वजन जास्त आहे बहुतेक.
हे बघा हो,
आता टाकलेला आहे, पण तो डुबत का नाही रे? खाली गेला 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 गेला, फक्त क्रॉस गेलाय. फरसान मुलं खाली नाही जात काय?
हम्म
मग तिसरा ट्राय केलेला आहे आणि गेली आता.
सेव सेव मुळे जात नाही ती गाडी,
ते शेवे मुलं ते खालीच जात नाहीये. प्रयत्नानंतर ती जाली आत गेलेली आहे.
प्रॉपर खाली गेलेली आहे. तर आम्ही आमचं जाला टाकलेलं आहे आणि आता वाजले साडेसहा. आपण साडेसात वाजता त्याला काढू जाळ्याला. एक तास बघू किती वाटलं तर लवकर काढू, नाही तर एक तासाच्या आधी नाही काढायचं. काय जे बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि इथे बघा, तिथं आमच्या मामांची बोरिंग आहे ती बघा तिथं. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय आमच्या तळाच्या इथे आणि एक तास नाही, दोन दोन तास नाही, अडीच तास झालेत. तर आता वाजलेत, तर किती वाजलेत आता? वाजलेत साडेनऊ. आम्ही टाकला होता साडेसहा, सहा वाजता, पण सात वाजता काढला होता परत. सो त्या मानाने अडीच तास समजा तुम्ही. आणि आता काढू आपण त्याला पाण्यातून. आता आलोय आम्ही बघा इथे. चला मित्रांनो, इथे काय लाईट नाही, लाईटचा पोल आहे तिकडे. ठेव ठेव. आणि इथं बेडकाने उडी मारली. तर चला बघूयात आपण किती काय लागलंय आपल्या नेटमध्ये.
मारतायत.
एकच लागले
एकच चिंबोरी लागले.
भावांना, दाखव भावांना. एक चिमुरी लागली, ही बघा.
हे बघा दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत,
एक दोन आहेत, सॉरी सॉरी, दोन लागल्यात.
दोन लागले, त्याहून मोठे मोठे आहेत.
मोठे आहेत, मोठे आहेत.
घरी जाऊन तुम्हाला दाखवतोच. चला,
तर मित्रांनो, आता आलोय आम्ही आमच्या घरी आणि आम्ही पकडल्या दोन चिंबोऱ्या. हे बघा, एक चिंबोरी, ती एक चिंबोरी, फोकस मध्ये बघा. आणि या मासे काय लाग ई फाडली.
इथं फाडलाय.
हम्म नंतर बांधतो आता काय लगेच. हा हा
त्यांची आंघोळ करावी लागेल थोडी. हे बघा, दोन कोलंबी लागलेले आहेत.
तर मित्रांनो अशा आम्हाला दोन चिंबोऱ्या लागल्या. अपेक्षा माशांची होती पण मासे काय आम्हाला मोठे भेटत नाही, पण चिंबोऱ्या भेटतात. जाऊ दे, काम होतं आपलं. कारण तशाच बाजारात चिंबोऱ्या आणायला गेलो तर महाग पडतात आणि शेतामध्ये शोधायला गेलो का भेटत नाही, खूप टाईम लागतो. इथं भारी एक तास दोन तास टाकून ठेवायचं आणि आपल्या चिंबोऱ्या आपल्या जाळ्यात येऊन अडकतात. तर इझी इझी आहे. सो आपण त्यात करू आणि बघू. आता एंड नाही करत मी, उद्या पण आज तारीख आहे सव्वीस, उद्या सत्तावीस आहे. सो उद्या पण आपण टाकू हा नेट पाण्यामध्ये, जरा लोकेशन चेंज करू आणि बघू काय लागतंय का आपल्याला. ठीक आहे, आत्तासाठी एवढंच. तुम्हाला परत भेटतो नेक्स्ट दिवशी. Okay,
The next day.
स्वागत आहे तुमचं परत एकदा. आणि आजचा आहे दुसरा दिवस आपला. आज पण जाणार आहोत आपण तळ्यावर मासे पकडायला. आणि आजचा प्लॅन आहे, आज आपल्याला आतड्या टाकायच्या नाही आहेत, आज चिंबोऱ्यांसाठी नाही जायचं, आपल्याला जायचं आहे माशांसाठी. मासे काय खाण्यासाठी येत आहेत आणि जाळीत जात आहेत ते बघायचं आहे. कारण लास्ट टाईम दोन तीन अटेम्प्टमध्ये ना आपण नुसत्या आतड्या टाकल्या होत्या, त्याच्यामुळे ना चिंबोर लागत होत्या, मासे काय लागले नाही. सो आता बघू काय लागतं आपल्याला. आणि आपली जाळी हे रेडी केले. तर मित्रांनो आता आम्ही आलोय, कुठे आलोय? तळ्यावर आलोय आम्ही आमच्या. आणि हा बघा तळा, आणि आणि हा आमचा जय दादा सोबत माझ्या नेहमी असतो. सो आणि हा आपला खाना जो आपल्याला टाकायचा आहे तळ्यामध्ये. आणि विषय काय होणार माहिती आहे का, आता आता तळा भरणार आहे आणि ह्यात आहेत मासे खूप, आणि तळा ना खूप टोकाला लागायला आला आहे, तिथून त्याला लागला की पाणी बाहेर, मग काय होतं सगळे मासे निघून जातात. तर आम्ही काहीतरी काहीतरी आयडिया करू आणि तिथे काहीतरी टाकायचा प्रयत्न करू की जेणेकरून आम्हाला ते मासे पण भेटतील, ते जाणार नाही बाहेर. तर ते नंतरची प्रोसेस आहे. आधी आज काय करायचं आपल्याला, आज करायचं आहे मासे, आपल्याला जाळे टाकायची ती आपण टाकतो नेहमी. लास्ट काल पण जी लास्ट टाकली होती ती आज पण टाकू आपण. आणि बघा जे आम्ही ती जाळी तयार करतोय, रशी बिशी सगळा लूज करतोय आणि आणि काय नाही, तर चला टाकूयात आपण.
न कितीतरी वेळानंतर तो पाण्यात गेलेली झाली.
तर मित्रांनो पाऊस आला जोरात आणि आम्ही आमची लोकेशन जरा चेंज केले. लोकेशन दाखवजे, आधी तो कॉर्नर होता असं, हां ते बघा आधी तिकडचा कॉर्नर होता, आता इथे जवळच टाकलाय, आता इथेच टाकले.
तुम्हाला आता लोकेशन दाखवतो.
आणि अशाच प्रकारे आता बघू. आणि आम्ही खाना टाकलाय तर अख्खा सगळीकडे खाना पसरलाय तो. आता बघू, आज आपल्याला जरा काम आहे तर जायचं नाही, जयला पण आमच्या क्लासला जायचं आहे. सो आता आम्ही जाळं टाकून ठेवू आणि आता जाऊ मस्त आहे की जरा आपली कामं करू पूर्ण आणि परत येऊ. किती टायमाने येऊ काय माहीत नाही. आता वाजलेत एक वाजलाय. सो बघू चला.
चलो.
तर मित्रांनो आता आम्ही आलो होतो आमच्या तळ्यावर पुन्हा एकदा आमची सर्व कामं करून आणि थोडं खाऊन पिऊन आलोत आम्ही. आणि आत्ता वाजलेत सहा, सहा वाजलेत एक्झॅक्ट, सव्वा सहा झालेत. आणि या बघू आपण काय लागलंय की नाही आपल्या जाळीला. अरे बाबा आहे ना, आहे आहे जाळी काय झाली का आमची. आपला तळा अजय दादा आणि ही आपली जाळी. बघू काय लागलाय का ते दादा.
मासे बघा आता किती उडतील.
काहीच नाही.
खाना कमी वाटते रे, पण काहीच नाही लागला, पण खाना का कमी वाटते?
काय कसं काय नाही लागलं अजय. तर मित्रांनो तिथं होतं ना जाळी, आता इथं आणून टाकली बघा रश्शी, इथं आणून टाकले कारण आम्हाला तिथे ना जाळी लागलेली नाही आहे. जाळी लागली नाही, <laughs> काही चिंबोऱ्या नाही, मासे काय नाही, बारीक मासे होते ते सोडून दिले आम्ही. सो काय लागलेलं नाही आहे, तर आम्ही जागा चेंज केली आहे. आणि आता ना हा जास्त उशीर असणार आहे आपला जाळा, हा नेट ही आम्ही जास्त उशीर ठेवणार आहोत. आणि हा बघा पाऊस पडतोयच आणि जोरात. आणि ना काही टायमाने काही टायमाने किंवा उद्या सकाळी ना हा पाणी त्या साईडने ओव्हरफ्लो होईल. या साईडने तर होत नाही, त्या साईडला असं फ्लो ठेवला आहे आम्ही की त्या साईडने पाणी जाईल म्हणून. आणि तिथं आमचा काहीतरी दुसरा प्लॅन होता, पण तो आम्हाला आता जमणार नाही करायला. सो आपण नंतर बघू. आणि आधी मासे बघू, आपल्याला शंभर लागतात का बघू आपण. जाळी तर आपण इथं टाकले कारण आपला लास्ट टाईम ना इथेच लागलं होतं ना रे. हां, तर लास्ट टाईम आम्हाला त्या कोपऱ्यात लागल्या होत्या. थोडी थोडासाच लोकेशन चेंज केले आणि जरा आपण जाळा आमचा लगेच खोल गेलेला आहे, तर शक्यता वर्तवतो की आम्हाला जास्त मासे लाग मासे नाही चिंबोऱ्या लागतील. सो बघू आपण काय कसं होतंय ते. तर भेटतो तुम्हाला नंतर थोड्या वेळाने, नाही डायरेक्ट आता रात्री उद्या सकाळीच भेटेल तुम्हाला असं वाटतंय मी. बघू, आशा करतो की आपल्याला जास्त चिंबोऱ्या लागतील आणि मजा येईल चिंबोऱ्या घ्यायला.
दहा बारा तरी चिंबोऱ्या लागल्या पाहिजे.
दहा बारा तरी लागल्या पाहिजे, तर दहा ते कमी सात आठ तरी लागल्या पाहिजे. बघू.
The next day.
तर मित्रांनो आपला आहे आज तिसरा दिवस आहे ना रे जय, तिसरा दिवस आहे. आणि जाळे टाकली होती आम्ही, रात्रभर टाकली होती. आता बघू किती चिंबोऱ्या लागतात त्यामध्ये. आणि लोकेशन पण चेंज केली होती, तुम्ही बघितले. तर बघू जाळी आहे आहे का, जाळी आहे का बघ.
हा हा आहे ना, आहे आहे झाली आहे. आम्हाला वाटलं रात्रभर झाली का काय, झाली का काय. जाऊ दाखवतो बघा, रश्शी आहे म्हणजे जाळी आहे अजय. आता बघू किती काय लागतंय आपल्या जाळीत.
अपेक्षा तर जाम मोठ्या मोठ्या आणलेल्या आहेत घेऊन.
किती आहेत?
हे काय आहे? एवढा आहे का चाललाय?
दोनच आहेत, तीन आहेत,
दोन चिंबोरं लागल्यात. तीन तीन तीन, एक छोटी आहे.
तीन आहे.
नाही बघा भावांनो,
अरे आतडी आखी खाल्ली.
सगळ्या आथड्या संपवल्यात. बारीक मासे जाम लागलेत, बारीक मासे जाम लागलेत.
हा अरे कोळमी लागली. हे फाडले कुठं कुठं बघ, हे बघ इथं फाडले, इथं मुंग्या आहेत ना.
इथं मुंगे आहेत.
हे बघा तीन चिंबोऱ्या लागल्यात.
आणि बघा
हे वरती चढले, उतर खाली उतर खाली उतर. <laughs> हे बघ कुठं कुठं चढल्यात बघा.
एकच मोठी आहे
एकच मोठी आहे, बाकी दोन छोट्या लागल्यात. काय नाही, छोट्या चिंबोऱ्या पण खायला भारी लागतात.
आणि कोळंबी लागले, कोळंबी.
आणि कोळंब्या लागल्यात छोटे छोटे.
A few moments later.
हे बघा मित्रांनो, आज लागलेत आम्हाला तीन चिंबोऱ्या. अरे एक निघाली, एक निघाली, आई वाय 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 वाय, एक निघाली, भेटली. रश्शी धरून ठेवली तिने. हे अगं वरती काहीतरी आण ताट. आमची रश्शी धरून ठेवली चिंबोरीनी. आणि यात कोळंबी आहेत, तर कोळंब्या पण काढू आपण मस्त, त्याचा काम करू आज कोळंबीचा. छोट्या छोट्या आहेत, काहीतरी करू.